वरून कुरकुरीत, आतून पोकळ, जाळीदार भजी आज आपण कशी बनवायची ती पाहणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये बेसन पीठ किंवा तांदळाच्या पिठाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. ही रेसिपी आपण रात्रीच्या शिल्लक भातापासून बनवणार आहोत. चवीलाही खूप छान लागते, बनवायलाही तितकी सोपी आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, या रेसिपीला शेअरही करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी रात्रीचा शिल्लक भात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा आहे, साल काढून घेतला आहे, त्याचे काप करून आपण यामध्ये घालून घेऊयात. आता तिखट म्हणाल तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे तो घालून घ्यायचा आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्याही आपण यामध्येच घालून घ्यायच्या. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी हे वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये एक कप बारीक आकाराचा रवा घालून घ्यायचा आहे. जाडसर असो बारीक असो कोणताही रवा तुम्ही यासाठी वापरू शकता. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालूयात आणि अगदी स्मूथ असं हे वाटून घेऊयात. मिश्रण तुम्ही पाहू शकता अगदी घट्टही नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. जमेल तितकं पाणी कमीच वापरून आपल्याला अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून झालं की आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता काय करायचं आहे, हे आपल्याला एक मिनिटभर असंच फेटून घ्यायचं आहे. आता फेटून झालं की यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यातील रवा आहे तो छान असा फुलून येतो. आता यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेऊयात. आता पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार भाज्या घालून घेऊयात. सर्वात आधी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात, एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिर्च, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटोचा गर मी वेगळा करून घेतलेला आहे. तुम्हाला यामध्ये ज्या भाज्या घालायला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालून घ्या. अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचाभर हळद घालून घ्यायची आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. जेवढं तुम्ही भाज्या यामध्ये ॲड करून घ्याल ना तेवढीच रेसिपी चवीला खूप छान तयार होईल. आता एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आता याला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला बेसन पिठाचा वापर नाही करायचा आहे, नाहीतर ती नॉर्मल भजी करतो त्या पद्धतीने ही भजी लागतील. यासाठी आपण टेस्ट वेगळी येण्यासाठी आणि आतून छान अशी जाळीदार भजी होण्यासाठी यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की लगेच गरमागरम तेलामध्ये ही भजी तळण्यासाठी सोडून घ्यायची.
सुरुवातीला मिनिटभर गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, नंतर गॅस मध्यम करायचा आणि छान कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची. अजिबात कढईला चिकटली जात नाहीत आणि आतून जाळीदार पोकळ अशी ही भजी छान भाजली जातात. वरून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची, फक्त एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे एका रंगावरती ही भजी छान अशी तळली जातील. तळल्यानंतर लगेच टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. अजिबात तेलकट ही भजी होत नाहीत, खूप छान भजी तयार होतात. कोणाला कळतही नाही की शिल्लक भातापासून ही भजी बनवलेली आहेत, एवढीही पोकळ भजी तयार होतात. तुम्ही केचपसोबत खाण्यासाठी घेऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत ही भजी खाण्यासाठी वाढून घेऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, स्वस्थ राहा मस्त राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.